त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही. न्यायप्रविष्ट येते आता, त्याच्यामुळे आमचे बांधव, वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी माननीय न्यायदेवता देणार.
मुंबईतील जीवन जीवन जे आहे ते विस्कळीत होऊ नये याची काळजी घ्या.
समजा दोन तीन दिवस लांबली समजा कोर्टानं काही दिलं तर
न्यायदेवतेवर मी बोलणार नाही, पण सरकारला सांगतो मी उद्या येणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे न्यायालयाचे आदेश
न्यायालयाचा आदेशाचा आम्ही सन्मान करतोय. न्यायदेवता आमच्यावर अन्याय करणार नाही. आमचे सुद्धा वकील बांधव जाणार.
आज काही मनासारखं न्यायालयात झालंच नाही तर हम्म.
सन्मान जनतेच्या मागण्याचा, जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. न्यायदेवता तो अधिकार आम्हाला देणार आहे, हिसकावून घेणार नाही. आमच्यावरती न्यायदेवता अन्याय करणार नाहीये. आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढणार आहे आणि न्यायदेवता शंभर टक्के न्याय देणार आणि आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार.
पाटील, आझाद मैदान सोडून दुसरीकडे परवानगी आहे, कसं बघता याच्याकडे?
पण आझाद मैदान का नाही?
हम्म, हम्म.
असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती.
हम्म, हम्म.
तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे, मुंबईला येणार आहे.
हम्म.
उद्या सात वाजता, उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतोय.
शासनाकडे आधी परवानगी मागितली होती का तुम्ही सरकारकडे?
यापूर्वी तुम्ही परवानगी मागितली होती का किंवा तशी सरकारनं परवानगी दिली होती का आझाद मैदानासाठी?
सगळं मागितलेलं आहे. तिथल्या टीमा सगळे काम करतात. व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
हम्म. म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारनं?
दिली असेल तेव्हाच करायलेत ना मुंबईला, उगाच करायलेत का?
बर.
दिलीच ना परवानगी.
हम्म, हम्म.
मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीस न्यायदेवतेचा नाही देणार.
नाही, मराठा आरक्षण मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जेव्हा आझाद मैदानामध्ये गेलो तेव्हा त्यांना परवानगी मिळाली. मात्र आता कुठेतरी परवानगी देण्यासाठी.
द्यायचं जीवावर आलं. आरक्षण बसतंय, रास्त मागण्या, खऱ्या मागण्या, कायद्याला धरून आहेत. आंदोलन बी लोकशाही मार्गाने, कायद्याला धरून आहे, म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी.